नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्टिच विथ सरितावरती. तर हा आहे अस्तरचा ब्लाऊज, काठपदर साडीमधला आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, तो आपण क्रॉसमध्ये शिवणार आहोत. आणि एका ताईंची सारखी कमेंट येत होती की 38 किंवा 39 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज आम्हाला कटिंग करून दाखवा. सो त्यांच्याच कमेंटनुसार हा व्हिडिओ आलेला आहे. आणि हा स्लीवलेस ब्लाऊज आपण तयार करणार आहोत, त्यासाठी हे घेतलेला अस्तर आहे, अस्तर कॉटनचा आहे. हे अस्तर आपल्या शॉपमध्ये रेग्युलर आपण जे यूज करतो तेच आहे, ताग्यातलं, ह्याला वॉश करायची गरज लागत नाही. सो मी इथे 80 सेंटीमीटर अस्तर घेतलेलं आहे, आपल्याला लागणार आहे तितकंच आपण ते कटिंग करून घेणार आहोत. आणि व्हिडिओ स्किप न करता पहा, इन डिटेल टिप्ससहित हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. कारण प्रिन्सेस कट कटिंगच्या वेळेला सेंटरचा टक्स पॉईंट कसा काढायचा, बस्ट पॉईंट कसा काढायचा हे बऱ्याच ताईंनी व्हिडिओच्या खाली कमेंट करून विचारतात. तर त्यासाठी प्रत्येक व्हिडिओमध्ये सेम गोष्ट सांगितलेली असते, फक्त तुम्ही तो स्किप न करता अगदी लक्षपूर्वक पहा, म्हणजे तुमच्यासुद्धा इन डिटेल हा व्हिडिओ लक्षात येईल. सो या ब्लाऊजची उंची आपण पाहणार आहोत, 14.5 इंच उंची आहे, तर आपल्याला 1 इंच वाढवून पाठीमागचा भाग आहे तो 15.5 इंचावरती कटिंग करायचा आहे. 15.5 इंच या बाजूला सुद्धा मी मार्किंग करून घेते. आता 15.5 इंच मार्किंग केल्यानंतर शोल्डर आपण घेणार आहोत. शोल्डर आपलं इथे आहे 11 इंच, त्याचं निम्म आपण 5.5 इंचावरती मार्किंग
करायचे आहे. आणि इथे तुम्ही पट्टीचा यूज केला तरीही चालेल, बिगनर्स असाल तर रेषा ओढण्यासाठी मार्किंगसाठी स्केलचा यूज नक्कीच करा. त्यानंतर इथे मुंडा घेतलेला आहे, 6 इंचावरती मुंडा घेतलेला आहे आणि ते सोडून घेतलेले आहे. 5.5 शोल्डर, 6 इंच मुंडा. आणि आपल्याला इथे बघा छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे म्हणजे 9.5 इंच आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 इंच ते 1.5 इंच वाढवायचं आहे. मी इथे 2 इंचाचं मार्जिन देते, तुम्ही सुद्धा 2 इंचाचं मार्जिन दिलात तरीही चालेल, कारण प्रिन्सेस कट आहे, अर्धा इंच इकडे तिकडे शिलाईमध्ये आपला जातो, त्यावेळेला कमी व्हायला नको मार्जिन म्हणून आहे. अशी रेष ओढून घ्यायची आहे. हा झाला आपला बॅक साईडचा मार्किंग. त्यानंतर आपल्याला इथे मुंडा आहे तो मुंड्याचा गोलाकार काढायचा आहे. इथे 1.5 इंचावरती मार्किंग केलेला आहे आणि अशा पद्धतीने इथे आर्महोलचा गोलाकार दिलेला आहे. आता हा झाला बॅक पार्ट. पुढे आपल्याला या पद्धतीने अटॅच करायचा आहे, व्यवस्थित मार्किंग जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या गळ्याची रुंदी आणि शोल्डर किती राहणार आहे ते पाहणार आहोत. ह्या ब्लाऊजला 3 इंच शोल्डर त्यांनी ठेवायला सांगितलेलं आहे, क्लायंटचं डिमांड आहे. तर इथे 3.5 इंचावरती मार्किंग करायचं आणि इथे आपल्याला 2 इंचावरती मार्किंग करायचं आहे. गळ्याची रुंदी आहे ती, गळा डीप आहे सो 2 ते 2.25 इंचावरती मार्किंग केलं तरीही चालेल. 11 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन देऊन 11.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. गळ्याची रुंदी आपल्याला इथे 4 इंचावरती द्यायची आहे, कारण पसरट आणि थोडासा ब्रॉड त्यांना नेक हवा आहे त्यासाठी. आता असा क्रॉस आपल्याला चौकोन तयार करून घ्यायचा आहे आणि त्याला आपल्याला गोलाकार द्यायचा आहे. गोलाकार देताना गळ्याची जी रुंदी वरून घेतलेली आहे तिथूनच आपल्याला ह्या पद्धतीने मार्किंग करून याचा गोलाकार काढायचा आहे. हलकासा इथे आपल्याला बाहेर पाव इंच घ्यायचा आहे, जेणेकरून आपला गोलाकार अजून सुंदर होईल आणि पसरट जसा हवा आहे क्लायंटला तसा गळा होईल. पसरटपणा आहे तो खालूनच घ्यायचा आहे. शोल्डरची जी रुंदी आहे तिथे जो गळा रुंदी आपण दिलेली आहे तिथेच सेम टू सेम घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे टक्स पॉईंट द्यायचा आहे 5 इंचावरती रुंद आणि 4.5 इंचावरती लांब द्यायचा आहे. अर्धा अर्धा इंच आपल्याला ही मार्जिन घ्यायचं आहे. हा झाला टक्स पॉईंट आणि असं काही आपलं हे बॅक साईडचं मार्किंग झालेलं आहे. आता आहे अशी घडी उचलायची आहे आणि डबल कपडा करायचा आहे. तुम्ही हा पार्ट वेगळा, बॅक पार्ट आणि फ्रंट पार्टसुद्धा वेगळा कटिंग करू शकता, पण असं इथे वेळही वाचतो आणि पटकन कटिंगसुद्धा होतं दोन्ही पार्टचं एकाच वेळेला. त्यामुळे मी इथे डबल घडी घालून घेतलेली आहे. आता आपल्याला पाठीमागचा भाग आहे तो इथे आपण 15.5 इंच घेतलेला आहे, तर 1 इंच वाढवून आपल्याला इथे 16.5 इंच घ्यायचा आहे. फ्रंट साईडचा पार्ट आहे तो. फ्रंट साईड कटिंग करताना आपल्याला आपल्या ब्लाऊजच्या उंचीमध्ये 2 इंच वाढवायचा आहे आणि बॅक साईड कटिंग करताना आपल्याला आपल्या ब्लाऊजच्या उंचीमध्ये 1 इंच वाढवायचा आहे. आता आपल्याला हे शोल्डरपासून कटिंग करून घ्यायचं आहे फक्त या आर्म होलच्या मार्किंगपर्यंतच, हे पहा इथपर्यंत. आणि बॅक पार्ट आहे तो सुद्धा मी कटिंग करून बाजूला करते. अशा पद्धतीने आपल्याला बॅक पार्ट आणि आर्म होल कटिंग झालेला आहे, मुंडा जो आहे तो. त्यानंतर आपल्याला इथे बघा पुढचा भाग कटिंग करताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, ह्या लक्षपूर्वक पाहायच्या आहेत. पुढच्या भागच्या कटिंगमध्ये आपल्याला मार्जिनवरती अर्धा इंच वाढवायचा आहे आणि खालच्या बाजूला कमरेकडच्या बाजूला आपल्याला 2 इंच वाढवायचा आहे. आता हे मार्जिन का वाढवायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पाहायचा आहे तुम्हाला, म्हणजे तुमच्यासुद्धा लक्षात येईल आणि ब्लाऊजचं फिटिंग अतिशय परफेक्ट बसेल. आता पुढचा पार्टसुद्धा आपल्याला हा कटिंग करून घ्यायचा आहे. हे 2 पार्ट आपले कटिंग झालेले आहेत. त्यानंतर शोल्डरचा पार्ट आहे तो वेगळा करायचा आहे आणि इथे कट्स देऊन घ्यायचे आहे शोल्डरच्या रुंदीला. टक्स पॉईंटला सुद्धा बॅक साईडच्या कट्स दिलेले आहेत. बॅक पार्ट आपण वेगळा ठेवूया. आता फ्रंट पार्टवरती आपल्याला कटिंग करायचं आहे. 1 इंच वाढवून आपल्याला जो मार्किंग केलेला त्याच्यावरती राहिलेला शिल्लक कपडा त्याच्या खाली जो होता तो कटिंग करून टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला फ्रंट साईडचा गळा आहे तो मार्किंग करायचा आहे. शोल्डरची रुंदी आपण जी गळा रुंदी घेतली तिथून खाली 7.5 इंचावरती ही गळ्याची उंची आहे ती मार्किंग करायची आहे आणि 3 इंचावरती रुंदी घ्यायची आहे. पुढचा गळा आहे त्यामुळे इथे रुंदी कमी घेतलेली आहे, 3 इंचसुद्धा खूप झालेली आहे. आणि अशा पद्धतीने चौकोन तयार करून गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे. पुढे सुद्धा गोल गळा द्यायचा आहे आपल्याला. इथे पाव इंच माझा गळा खाली गेला होता, सो मी पाव इंच इथे बरोबर मार्किंग करून पुन्हा मार्किंग केलेला आहे. पुढचा मुंडा आहे तो आपल्याला अर्धा इंच आतमध्ये खोल द्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला बस्ट पॉईंट काढायचा आहे. त्यासाठी इथे 4 इंचावरती ते 4.25 इंचावरती मार्किंग करायचं आहे. 4.25 का, तर इथे आपली हुकलूक पट्टी जाणार आहे पाव इंचावरती शिवून, त्यासाठी पाव इंच वाढवलेला आहे, 4.25 घेतलेला आहे. एव्हाना तुम्ही 4 इंच घेऊ शकता. त्यानंतर शोल्डरपासून बस्ट पॉईंट आपल्याला 11 इंचावरती काढून अर्धा इंच मार्जिन देत शोल्डरचा 11.5 इंच घ्यायचा आहे. इथे मार्किंग करायचं आहे, सरळ रेष ओढून घ्यायची आहे आणि पुन्हा 2 इंचाची आपल्याला ही टक्सची रुंदी काढायची आहे. 2.5 इंच लांब द्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा आकार जोडून घ्यायचा आहे. आता इथे तुम्हाला हाताने आकार देताना प्रॉब्लेम होत असेल किंवा तेवढा तुमच्या हातावरती विश्वास नसेल त्यावेळेला तुम्ही इथे फ्रेंच कर्वचा यूज करू शकता. फ्रेंच कर्वचा यूज करून परफेक्ट शेप आहे तो तुम्ही मुंड्यापर्यंत प्रिन्सेस कटचा अशा पद्धतीने द्यायचा आहे. आणि त्यानंतर ही जी टक्स पॉईंटची रुंदी आहे त्यालासुद्धा आपल्याला इथे आकार देऊन घ्यायचा आहे. तर या पद्धतीने काहीशी फ्रेंच कर्व आपल्याला यूज करता येते. फ्रेंच कर्वचा पाहायला गेला तर खूप सारा यूज असतो, फक्त आपल्याला ते लक्षात येत नाही. आणि असा काही कर्व काढत आपल्याला हा जो टक्सचा मार्किंग आहे तो ह्याला जोडून घ्यायचा आहे. आता ही झाली आपली दोन्ही साईडची टक्स पॉईंट. इथे तुम्हाला हवा असल्यास थोडासा अजून पाव इंच रुंदी वाढवू शकता, जशी की मी वाढवलेली आहे, कारण हेवी चेस्ट साईज आहे. सो प्रिन्सेस कट परफेक्ट बसावा त्यासाठी पफ छान यावा म्हणून पुन्हा मी ते पाव इंच वाढवलेला आहे. आणि ही जी एक्स्ट्राची 1 इंचाची आपण लांबी घेतलेली ती अशा पद्धतीने इकडे दोन्ही साईडला जॉईन करून क्रॉस आपल्याला मार्किंग करायचं आहे. आता हे आपल्याला सेंटरची टक्स आहे ती इथे मार्किंग करून घ्यायची आहे. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर सेंटरचे टक्स द्यायचे असेल तर मार्किंग करा, स्किप केला तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम होत नाही. आता मला सवय झालेली आहे त्यामुळे मी ती सेंटरची टक्स नेहमी देत असते. जसं मार्किंग केलेलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला कटिंगसुद्धा करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडचे क्रॉस पार्ट आहेत ते आपल्याला सगळ्यात अगोदर कट करायचे आहेत, म्हणजे टक्स आपली बरोबर इथे होते. आणि हा जो 2 इंचाचा एक्स्ट्राचा मार्जिन आपण घेतला होता, कमरेकडे 2 इंचाचा आणि मुंड्याकडे अर्धा इंचाचा, तो आपला इथे टक्स पॉईंटचा हा मार्जिन कट झाल्यानंतर कमरेच्या फिटिंगसाठी राहणारा हा मार्जिन आहे. त्यासाठी मी इथे हे 2 इंच वाढवून घेतलं होतं. I hope तुमच्या लक्षात आलं असेल इथपर्यंतचं कटिंग. सो आता कटिंग करून घेऊया. जसं मार्किंग केलेलं आहे, आर्महोलचा अर्धा इंचाचा जो मार्किंग आहे तो इथे फ्रंट साईडचा पार्ट करायचा आहे, कटिंग लेवल करून घ्यायचे आहे. त्यानंतर गळ्याचं कटिंग करायचं आहे. गळासुद्धा इथे मी 7.5 इंच घेतलेला आहे. तुम्हाला हवा असल्यास तयार झाल्यानंतर सुद्धा तुम्ही अर्धा इंच वाढवू शकता शोल्डरचं जे आपलं मार्जिन आहे ते. त्यानंतर आपल्याला हे प्रिन्सेस कटचे पार्ट वेगळे करायचे आहेत कटिंग करून. हे आपले 2 पार्ट प्रिन्सेस कटचे आहेत ते परफेक्ट आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सुरुवातीला ड्राफ्टिंग करायचे आहेत आणि मग इथे मार्किंग करायचे आहेत.
या पद्धतीने आपल्याला princess cut, big size princess cut, 38 size, 39 size same cutting होईल. 39 साईज जेव्हा असेल तेव्हा ह्याच्यामध्ये पुन्हा छातीच्या चौथ्या भागामध्ये पाव इंच वाढणार आहे. म्हणजे मी इथे 9.5 इंच घेतलं होतं. 9.5 इंचामध्ये आपल्याला एक 38 इंचाचा चेस्टचा भाग मिळतो, म्हणजेच 38 छातीच्या मापाचा ब्लाऊज कटिंग होतो. तुम्हाला इथे 39 इंचाचा चेस्ट साईजचा भाग कटिंग करायचा असेल तर सेम मॅथडनीच तुम्ही ते कटिंग करू शकता. जिथे आपण छातीचा चौथा भाग 9.5 इंच घेतला तिथे तुम्हाला अजून पाव इंच वाढवून 9.75 इंच घ्यायचा आहे. बाकी मेथड सेमच राहणार आहे, जी सेम मेथड आपण कटिंग करतोय तीच राहणार आहे. आता अस्तर कटिंग झालेलं आहे. अस्तर कटिंग नंतर आपल्याला मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती कटिंग करून घ्यायचं आहे. साडी पूर्ण ऑल ओव्हर कॉन्ट्रास्टमध्ये आहे, साडीवरती बुट्टे आहेत मोठे मोठे, तर आपल्याला ह्या साडीचा कलर आहे त्याच्या कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस शिवायचा आहे. सो ब्लॅक कलरची साडी आणि ब्ल्यू कलर जो खालचा भाग आहे तो वरती घेतलेला आहे. क्लायंटची चॉईस जशी असेल तसं आपल्याला काम त्यांच्या डिमांडनुसार कस्टमाइज करून द्यावं लागतं. आता हे ब्लाऊजसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने जसं कटिंग केलेलं आहे त्याच पद्धतीने ॲडजस्ट करून तुम्हाला ते स्टिचिंगसुद्धा करायचं आहे. आता इथे ठेवण्याचे खूप सारे प्रकार आहेत, असे सुद्धा तुम्ही कटिंग्स ठेवू शकता किंवा हे चेंज करून इकडे सुद्धा तुम्ही ठेवू शकता, कारण ह्याला स्लीव्ज नाही आहे त्यामुळे तुमच्याकडे कपडा भरपूर आहे, कसंही ॲडजस्ट करू शकता. हे पहा, जसं तुम्हाला ॲडजस्ट होईल तसं तुम्हाला ते कपड्यावरती मेन फॅब्रिकवरती अस्तर आहे कटिंग केलेलं ते ॲडजस्ट करायचं आहे आणि कटिंग करायचं आहे. सो तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला कपडा जसा इझी राहील, जसा तुम्हाला फ्लेक्झिबल राहील त्या पद्धतीने कटिंग करायचं आहे. मी काहीसा असा ठेवलेला आहे आणि कटिंग करत आहे. बॅक पार्ट मेन फॅब्रिकवरती कटिंग केलेला आहे आणि मेन फॅब्रिकवरती अस्तर ठेवून कटिंग करताना नेहमी अर्धा इंच जास्तीचा कपडा कटिंग करा. सो तुम्हाला शिवताना किंवा सिल्कचा कपडा असेल तर हा कपडा बघा सिल्कचा आहे तर सरकत नाही, थोडासा शिवताना इकडे तिकडे जरी तिरका झाला तरीसुद्धा तुम्हाला मार्जिन असल्यामुळे प्रॉब्लेम येणार नाही कट टू कट शिवताना, किंवा ह्याचे धागेसुद्धा निघतात. बघा सिल्कचा कपडा असल्यामुळे ह्याचे धागे निघण्याचं प्रमाणसुद्धा खूप असतं. तर अशा काहीशा खूप साऱ्या गोष्टी असतात ज्या कटिंग करताना किंवा स्टिचिंग करताना तुम्हालासुद्धा लक्षपूर्वक लक्षात घेऊन त्याच हिसाबाने किंवा जी कटिंगची डिमांड आहे त्या हिशोबाने तुम्हाला कटिंग करायचं आहे. आता हा प्रिन्सेस कटचा साईडचा पार्ट आहे तो आपल्याला थोडासा क्रॉस ठेवायचा आहे, सरळ न ठेवता. पहा सरळ मी नाही ठेवलेला आणि आडवा उभा म्हणजे प्लस आणि मायनसमध्ये आपल्याला न ठेवता थोडासा क्रॉस ठेवायचा आहे, ज्यामुळे पफ छान येतो कपड्याचा. कटोरीला सुद्धा आपण याच पद्धतीचा वापर करतो. सो आता हा सुद्धा कपडा कटिंगला अर्धा अर्धा इंच मी हे कटिंग केलेलं आहे आणि खूप सोप्या पद्धतीने आपलं कटिंग तुम्हाला समजून सांगण्याचा नेहमीच माझा प्रयत्न असतो. तुम्हाला कितपत कळालेलं आहे हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. हा जो कपडा आहे जो मी कटिंग करते तो ह्याच्या गोंड्यासाठी तयार करते आणि अशा पद्धतीने आता कटिंग आपलं कंप्लीट झालेलं आहे. आता ह्याच पद्धतीचं खूप सारं ब्लाऊज पॅटर्न्स मी तुम्हाला शिवून दाखवलेले आहे. सो अजून ते व्हिडिओ पाहिले नसतील तर आपल्या होम पेजला आहेत. आपल्या चॅनलवरती नवीन तुम्ही जॉईन झाला असाल, नवीन सबस्क्रायबर्स असाल तरीसुद्धा तुम्हाला ते व्हिडिओ पाहायला मिळतील सविस्तररित्या. तर आता बघा, इथे कटिंगनंतर ब्लाऊज मी शिवलेलं तुम्हाला दाखवलेलं आहे. ही या ब्लाऊजची साडी आहे ऑल ओव्हरमध्ये. खूप सुंदर साडीचा पॅटर्न आहे, या काही पद्धतीचा पॅटर्न आहे आणि याचा ब्लाऊजसुद्धा शिवल्यानंतर इतका सुंदर दिसतोय की तुम्ही स्वतःच पाहाल. हे उलट्या बाजूचा कलर आहे तो आपण ब्लाऊज तयार केलेला आहे, कारण वरती ब्लॅक कलर आहे साडीचा आणि उलट्या साईडच्या पदराचा क्रॉस मॅचिंग करून आपण ब्लाऊज तयार केलेला आहे आणि अतिशय सुंदर असा हा ब्लाऊजसुद्धा तयार झालेला आहे. स्लीवलेस ब्लाऊज आहे, बॉर्डर पाठीमागे लागलेली आहे, डोरी आणि गोंड्या अटॅच केल्यानंतर अतिशय सुंदर असा हा ब्लाऊज फिनिशिंग सहित शिवून झालेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. जो नवीन नवीन बिगिनर्स आहे त्यांना सुद्धा या गोष्टींची माहिती व्हावी त्यासाठी शेअर करणं खूप गरजेचं आहे. सो लाईक करायचं राहिलं तरी चालेल, पण शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान मस्त जबरदस्त व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.